इचलकरंजीला स्वच्छ भारत मिशन दोन अंतर्गत कचरामुक्त शहर करण्यासाठी तब्बल दोनशे चोपन्न कोटींचा प्रस्ताव खासदार धैर्यशील माने यांनी केंद्र सरकारकडे सादर केला आहे. प्रस्तावात आधुनिक तंत्रज्ञान, वैज्ञानिक कचरा प्रक्रिया आणि शहर सौंदर्यीकरणाचा महत्त्वाचा आराखडा आहे. स्वच्छ भारत मिशन दोन अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनासाठी दोनशे चोपन्न कोटींचा वित्तीय प्रस्ताव केंद्र सरकारचे गृहनिर्माण व नागरी कार्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. प्रस्तावात शंभर टीपीडी बायो सीएनजी प्रकल्प, पन्नास T P D optical sorting M R F, बांधकाम व पाडकाम कचरा प्रक्रिया प्रकल्प, औद्योगिक व धोकादायक कचरा व्यवस्थापन, इलेक्ट्रॉनिक वाहनाद्वारे घर घर कचरा संकलन, प्रत्यक्ष वेळेतील डिजिटल मॉनिटरिंग, जनजागृती मोहिमा, विकेंद्र कंपोस्टिंग व शहर सौंदर्यीकरण याचा समावेश आहे. निधी उभारण्यासाठी केंद्र, राज्य सरकारचे सहकार्य, पंधरा वित्त आयोगाचे अनुदान, पीपीपी पद्धत आणि कार्बन क्रेडिट महसूलचा वापर होणार आहे. या माध्यमातून शंभर टक्के स्रोतावर कचरा विभागणी, सर्व कचऱ्याची वैज्ञानिक प्रक्रिया, पुनर्वापरातून महसूल आणि कचरामुक्त शहर दर्जा मिळवण्याचे उद्दिष्ट आहे. खासदार धैर्यशील माने म्हणाले, हा उपक्रम राबविल्यास इचलकरंजी स्वच्छ सर्वेक्षण क्षेत्रात अव्वल ठरेल आणि नागरिकांच्या आरोग्य, पर्यावरण तसेच जीवनमानात लक्षणीय सुधारणा होईल.